समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहू लागले असून भारतीय जनता पक्षाने प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. उमेदवार व कार्यकर्ते वैयक्तिक भेटीगाठी घेत घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत असल्याने प्रचाराला चांगलाच वेग आला आहे. मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी भिलवडी जिल्हा परिषद गटाचे भाजपचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर महेश रंगराव पाटील तसेच पंचायत समिती वसगडे गणाच्या उमेदवार मंजुषा धोंडीराम पाटील यांनी प्रचार अधिक तीव्र केला. गावोगावी बैठका, नागरिकांशी थेट संवाद आणि विकास कामांची माहिती देत मतदारांचा विश्वास संपादन करण्यावर भर देण्यात येत आहे. मागील जिल्हा परिषद कार्यकाळात तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर यांनी मिनी मंत्रालयाप्रमाणे सुमारे 60 कोटी रुपयांहून अधिक विकास निधी या गटात आणून विविध विकास कामे मार्गी लावली. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण व मूलभूत सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. तसेच भाजप सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या जनहिताच्या विविध योजनांमुळे मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे उमेदवार महेश पाटील व मंजुषा पाटील यांनी सांगितले. या प्रचारावेळी सुरेंद्र भैया वाळवेकर, माजी सरपंच श्रेणिक पाटील, जवाहर पाटील, विश्वजित पाटील, रामचंद्र पवार दादा, धन्यकुमार पाटील, नारायण खटावकर, प्रांजल खोत, संग्राम पवार, नामदेव जाधव, मयूर चव्हाण, सुधीर खोत, संपतराव पवार, रमेश पाटील, सुबोध वाळवेकर यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणुकीत भाजपला भक्कम पाठिंबा, मताधिक्य मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
भाजप सरकारने आज ज्या बेटी पढाओ बेटी बचाओ योजना, लेक लाडकी योजना, लाडक्या बहिणी योजना, तसेच महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी जी मुख्यमंत्री महिला आरोग्य संरक्षण योजना आहे, अशा वेगवेगळ्या योजना, तसेच मुलींसाठी मोफत पास, मोफत शिक्षण आणि रोजगार हमी योजना यासारख्या योजना भाजप सरकारने आज आपल्याला दिल्या आहेत. अशा प्रकारे भाजप आज घरोघरी पोहोचलेला आहे.
ठिकाणी पलूस पंचायत समितीच्या उमेदवार सौ मंजुषा धोंडराम पाटील यांचा प्रचार शुभारंभ या लक्ष्मी मंदिरामध्ये नारळ फोडून होतोय. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. महत्त्वाचं म्हणजे आमची जी उमेदवारी आहे किंवा या मंजुषा पाटील आहेत, या एक सुशिक्षित आणि होतकरू महिला आहेत. महिला एम्पॉवरमेंटमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती आहेत. आज बघितलं असेल तर गव्हर्नमेंट हे महिलांसाठी फार वेगवेगळ्या योजना राबवत आहे. सगळ्यात महत्त्वाची महिलांची जी शक्ती आहे ती फार मोठी आहे. त्यामुळं महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या सक्षमपणे त्या पार पडण्याचं काम करतील, त्या लोकांना पोहोचवतील. निश्चितच त्या या मतदारसंघामध्ये भाजपसाठी मताधिक्य खेचून आणतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ह्या मतदारसंघामध्ये भिलवडी असेल, भिलवडी माळवाडी असेल, पंचायत समिती, वसडे पंचायत समिती असेल, याच्यामध्ये आमचेच व मागचे उमेदवार की भया जे वाळवेकर होते त्यांनी जवळजवळ या मतदारसंघासाठी 70 ते 70 कोटीपर्यंतचे निधी या मतदारसंघाला उपलब्ध करून दिलेले आहेत. एक मिनी मंत्रालय म्हणतो की एक आमदारच्या लेवलची जे निधी असतो तो निधी या भागाला मिळालेला आहे. निश्चितच त्यांनी जे काम केलेलं आहे ते काम वाखाणजोगं आहे आणि त्यांच्या कामाचीच दखल घेऊन आम्ही हे सगळेजण कार्यरत आहोत. निश्चितच आमचा भाजप पक्ष हे काम चांगले रेटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आमचे विजन जे आहेत ते सगळ्यांना न्याय, समता, बंधुता जसं आहे, अन्न वस्त्र निवारा, म्हणजे सगळ्यांना प्रत्येक गोष्टी मिळाल्या, सर्वसामान्य बाबी असतात ह्या सगळ्यांना पोहोचल्या पाहिजेत, सगळ्यांना मिळाल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी पोहोचण्याचं भाजप हे कटिबद्ध आहे. नेहमी आपण बघत असेल सगळे रस्ते असतील, हे असतील, याच्यामध्ये बघितलं असेल तर सगळ्यामध्ये भाजपची आघाडी आहे. निश्चितच या सगळ्या मतदारसंघामध्ये भाजप आमची आघाडी घेईल अशी मला आशा वाटते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.